नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मोकाट जनावरांनी रस्त्यावरून जाणाऱ्या एका वृद्ध व्यक्तींवर हल्ला चढवला. या हल्ल्यात या व्यक्तींचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिक शहरातील कळवण इथं तेवीस जूनला सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. एकोणवर्षीय भालचंद्र रघुनाथ मालपुरे असं मृत व्यक्तीचे नाव आहे. भालचंद्र मालपुरे हे रस्त्यावरून जात होते. नेमकं त्याच वेळी रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या दोन मोकाट जनावरांनी मालपुरे यांच्यावर हल्ला केला. त्यांना धडक देऊन खाली पाडलं आणि लाथांनी तुडवलं. हे पाहून तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी मोकाट जनावरांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला, पण या दोन्ही बैलांनी जमावावर हल्ला केला. लोकांनी लाठ्या काठ्या घेऊन या दोन्ही मोकाट बैलांना हुसकावण्याचा प्रयत्न केला, पण तरीही ते कुणाला ऐकायला तयार नव्हते. त्यांनी पुन्हा एकदा लोकांवर हल्ला केला. यावेळी समोरून आलेले मानपुरे यांना जबर मार लागला आणि ते जाग्यावर कोसळले. लोकांनी आरडाओरड करून दोन्ही बैलांना तिथून हुसकावून लावण्यात अखेर यश मिळवलं. या दोन्ही बैलांच्या हल्ल्यात आणखी एक व्यक्ती गंभीर जखमी आहे. गंभीर जखमी व्यक्तीला तातडीने नजीकच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक प्रशासन, पोलीस आणि पशुसंवर्धन विभागाकडून या प्रकरणी पुढील तपास सुरू असून मोकाट जनावरांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना केल्या जात आहेत.